Elgar live news आपलं स्वागत आहे. सर, आपण जिल्हा परिषद शाळेमधून जो उद्याला आंदोलन करणार आहात तो कशा संदर्भात असेल आणि कशासाठी करणार आहात सर?
मी संदीप तिडके, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, गोंदिया. उद्याला 5 ऑक्टोंबर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्राथमिक व माध्यमिक शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून एक भव्य असं शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हा शाळा बंद आंदोलन या शिक्षण व्यवस्थेमधील नवीन आमूलाग्र बदल घडवणारा आंदोलन असणार आहे. जर आपल्याला कायमस्वरूपी शाळा बंद होण्यापासून वाचवायच्या असतील तर उद्याच्या एक दिवसीय शाळा बंद आंदोलनामध्ये सर्व शिक्षक बांधवांनी आवर्जून उपस्थित राहावं, हे सुद्धा मी विनंती आपल्या माध्यमातून करतो आहे. तुम्हाला माहीत असेल की शासनाचं धोरण दिवसेंदिवस शिक्षण विरोधी प्रकारचं धोरण अवलंबलं जात आहे. मागच्या वर्षी एक संच मान्यतेसंदर्भात शासन निर्णय शासनाने निर्गमित केला आणि तो शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर त्याचा जे दूरगामी परिणाम झालेत, आजच्या तारखेला हजारोच्या संख्येनं आमचे शिक्षक बांधव अतिरिक्त आहेत. ज्या ठिकाणी सहा शिक्षक पाहिजेत त्या ठिकाणी तीन शिक्षकांवर त्यांना शाळा काम करावं लागत आहे. ज्या ठिकाणी तीन शिक्षक पाहिजेत त्या ठिकाणी एका शिक्षकावर काम करावं लागत आहे. बऱ्याचशा प्रमाणात पदं रिक्त आहेत आणि मोठ्या प्रमाणात उदासीनता ह्या शिक्षण व्यवस्थेमध्ये निर्माण झालेली आहे. आमची उद्याच्या आंदोलनाच्या मागची भूमिका जी आहे ही शाळा वाचवण्यासाठीचं आमचं आंदोलन आहे. आणि 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे तो तत्काळ शासनानं मागं घ्यावा. आणि विशेष करून जी दुसरी मागणी आमची असणार आहे तर सुप्रीम कोर्टानं सन्माननीय सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून एक निर्णय देण्यात आला आणि संपूर्ण भारतामधील 1 ते 8पर्यंतच्या शिकवणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांना त्यांनी TET अनिवार्य केलेली आहे. खऱ्या अर्थानं जर तुम्ही बघितलं असेल तर RTE act लागण्याच्या अगोदर जे आमचे शिक्षक बांधव जे पात्रता परीक्षा जी व्यावसायिक त्यांना पात्रता होती ती पात्रता धारण करून आमचे शिक्षक बांधव त्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. आज उतार वयामध्ये त्यांना जर TET आपण करायला लावला तर खऱ्या अर्थानं त्या शिक्षकाची मानसिकता तर खराब होणारच, परंतु त्याचा परिणाम त्या विद्यार्थ्यांच्या बालमनावर सुद्धा होणार आहे. म्हणून कुठंतरी आमच्या शिक्षकांची मानसिकता खराब करण्याचा जो एक षडयंत्र आणि डाव शासनाच्या माध्यमातून आखल्या जात आहे तो डाव हाणून पाडण्यासाठी आणि शिक्षकांचे पदं वाचवण्यासाठी आमचा उद्याचा आंदोलन असणार आहे. मी विशेष करून या शिक्षक बांधवांबद्दल समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण केली जात आहे, तर समाजामधील जे आमचे पुढारी आहेत, जे आमचे राजकीय लोक आहेत, त्यांनासुद्धा मी नम्र आवाहन करू इच्छितो की जो शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा असणारा आपला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामधील खऱ्या अर्थाने ही शैक्षणिक विचारांची भूमी आहे ही क्रांतिकारकांची भूमी आहे. तर या भूमीमध्ये जे शिक्षण व्यवस्थेच्या विरोधामध्ये जे निर्णय घेतले जातात आणि त्याच्या विरोधामध्ये आणि समाज व्यवस्था आणि शिक्षण व्यवस्था वाचली पाहिजे यासाठी जो उद्याला राज्यव्यापी आंदोलन शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून आखण्यात आलेला आहे, त्याला सर्व समाजाने सुद्धा पाठिंबा द्यावा आणि आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. उद्याला गोंदिया जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुका होत्या त्या ठिकाणी आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला गोंदियात कलेक्टर ऑफिसमध्ये जे आम्ही आंदोलन करणार होतो, तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी परमिशन नाकारली. त्यामुळे आंदोलनाचा आम्ही केंद्रबिंदू आम्ही देवरी ठेवलेला आहे. आणि संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातील शिक्षक बांधवांना सुद्धा नम्र विनंती आणि आवाहन असेल की आपण उद्याला ठीक 11 वाजता देवरी येथील क्रीडा संकुल येथं आपण 11 वाजता एकत्रित जमणे आहे आणि आंदोलनाची सुरुवात आपण त्या ठिकाणाहून करणार आहोत आणि सरळ SDO कार्यालयावर आपला आंदोलन जाणार आहे आणि त्या ठिकाणी आंदोलन गेल्यानंतर, आपला मोर्चा गेल्यानंतर त्याचं रूपांतर सभेमध्ये होणार आहे.
सर, आपण जे जिल्हा परिषद शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्या पालकांना सुद्धा आवर्जून आपल्या आंदोलनामध्ये सहभागी घेण्यासाठी म्हणजे सहभागी करण्यासाठी तुम्ही आवाहन करणार का?
निश्चितच, कारण की आम्ही जे नोकरीला लागलोत हे गोरगरिबांचे आम्हीसुद्धा ऊनवारा पाऊस बघितलेला आहे. आम्हालासुद्धा त्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबद्दल काळजी आहे, म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. खऱ्या अर्थानं जर आज बघितलं असेल तर नाना प्रकारचे ऑनलाईनचे उपक्रम, BLOचे कामं, काल परवालाच एक हृदयाच्या विकारानं आमच्या एक BLO शिक्षक बांधवाचा मृत्यू झालेला आहे. TET देताना सुद्धा एकाला हृदय विकार आला आणि त्याचासुद्धा मृत्यू झालेला आहे. तर अशा पद्धतीचा एक वेगवेगळ्या प्रकारच्या घटना या ह्या वेगवेगळ्या धोरणामुळे घडून राहिल्यात आणि त्याचा नाहक बळी आमचा शिक्षक पडत आहे. त्यामुळे पालकांनासुद्धा विनंती राहील की आपण आपल्या मुलाच्या शिक्षणाची काळजी घेण्यासाठी आणि त्याला दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी जी शासनानं RTE act लागू केला, तर तो ॲक्ट अंतर्गत त्याला दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला उत्कृष्ट प्रकारचे शिक्षक मिळाले पाहिजेत. आज शिक्षकाविना शाळा पोरक्या झालेल्या आहेत. बऱ्याचशा शाळेमध्ये स्वयंसेवक काम करून राहिलेले आहेत, बऱ्याचशा शाळेमध्ये शिक्षकच नाही. म्हणजे कुठंतरी शाळाबाह्य कामाचा पसारासुद्धा शासनानं कमी करावा आणि शिक्षकांना फक्त विद्यार्थ्यांजवळ राहू द्यावं आणि शिक्षक देण्याचंच काम त्याच्या मागं असावं, ही सुद्धा आमची मागणी ह्या निमित्तानं राहणार आहे. त्यामुळे पालकांनीसुद्धा शिक्षकांच्या आंदोलनाची भूमिका समजून घ्यावी आणि आंदोलनाला पाठिंबा देऊन पालकांनीसुद्धा उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आणि विशेष करून आम्ही ह्या आंदोलनामध्ये आणखी एक दोन मुद्दे ठेवलेले आहेत की जे जुनी पेन्शनचा मुद्दा आहे, सातत्यानं आम्ही शासनाकडे मागणी धरून आहोत, परंतु शासनानं कुठल्याही प्रकारे साथ प्रतिसाद न देता एक नवीन पेन्शन आणि जुनी पेन्शन अशा पद्धतीचे दोन गट निर्माण केलेले आहेत. तर सरसकट जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी. एवढंच नव्हे तर जे उशिरा आमचे शिक्षण सेवक बांधव सेवेमध्ये लागलेले आहेत, त्यांचं वय वर्ष 35-36 वर्ष आहे आजच्या तारखेला, तर त्यांना पूर्ण वेतनावर शासनानं त्यांची नेमणूक करावी आणि शिक्षण सेवक पद रद्द करावं, ही सुद्धा मागणी उद्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची राहणार आहे. आणि सोबतच जे विशेष शिक्षकांमध्ये जे पदवीधर विशेष शिक्षक 6 ते 8पर्यंत भरले जातात, तर त्यामध्ये 33% पदवीधर विशेष शिक्षकांना वेतनश्रेणी लागू केलेली आहे. तर कुठंतरी आमचा 67% पदवीधर शिक्षक त्या वेतनश्रेणीपासून वंचित राहत आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे गट न पाडता सरसकट पदवीधर शिक्षकांनासुद्धा सरसकट वेतनश्रेणी लागू करावी, ही सुद्धा मागणी आमची उद्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून राहणार आहे.